विद्यार्थी मित्रांनो, 2011 ते 2025 या वर्षामध्ये झालेल्या MPSCच्या विविध परीक्षांमध्ये आलेले वन लाइनर स्वरूपातले PYQsचा आपण एक PYQ Crux नावाचं पुस्तक तयार केलेलं आहे. यामध्ये राजपत्रित पूर्व तसेच मुख्य, गट ब पूर्व मुख्य तसेच तांत्रिक सेवा, वनसेवा इत्यादी परीक्षांमध्ये आलेले हे जे विषय आहेत, इतिहास, भूगोल, त्यानंतर राज्यघटना, सायन्समध्ये जीवशास्त्र, रसायनशास्त्र या विषयांचे वन लाइनर स्वरूपातले नोट्स या पुस्तकामध्ये असणार आहे. उदाहरणार्थ महाराष्ट्र भूगोलामध्ये आपण पाहतो नदी प्रणाली एक महत्त्वाचा टॉपिक आहे. नदी प्रणालीमध्ये तापी पूर्णा नदीला ऑब्झर्व करताना आपल्याला माहिती आहे की तापी पूर्णा ही खचदरीतून वाहणारी नदी आहे. पण प्रश्न असा आला होता एकदा की पश्चिमेकडे तळा व्यवस्थातून वाहणारी सर्वात मोठी नदी कोणती, तर ती तापी नदी आपल्याला पाहायला भेटते. त्याच्यासोबत लक्षात घ्या, महाराष्ट्र लोकसंख्या जेव्हा आपण ऑब्झर्व करत असतो तेव्हा लोकसंख्येमध्ये साक्षरता घटकावर कोणते प्रश्न आलेले आहेत, त्यानंतर लिंग गुणोत्तर यावर कोणते प्रश्न आलेले आहेत, त्यानंतर याच्यामध्ये वेगवेगळ्या रँकिंग्स अशा स्वरूपामध्ये आपण यात नोट्स इन्क्लूड केलेले आहेत. तरी तुम्हा सर्वांना या पुस्तकाची जर का माहिती हवी असेल तर हे पुस्तक तुम्ही आपल्या VIDARBH IAS ACADEMYच्या नंबर्सवर संपर्क करून मिळवू शकता. धन्यवाद.